आणि जेव्हा भूमी बघते तेव्हा तिला कोणीही दिसत नाही. ती आता विचार करते की अचानक इथे कोणीतरी आलं आणि भूमी ह्या नर्सला मारून फरार झालंय, पण हे सगळं माझ्यासमोर झालंय म्हणून तिला खूप धक्का बसलेला असतो. आता ती गायकवाड सरांना फोन करायला जाते पण तिथे नेटवर्क नसतं, म्हणून आता ती जरा बाजूला जाऊन बोलत असते. आणि मग आता गायकवाड सरांना ती सांगते की गायकवाड सर, अहो मला खूप मोठा पुरावा मिळणार होता आज, म्हणजे मला प्रीती नर्स भेटली होती आणि आम्ही दोघी बोलणार त्याच वेळेला तिच्याकडून सत्य बाहेर येणार, तर कोणीतरी मागून येऊन तिच्यावर वार केला, तिचा तिच्यावर हल्ला झालाय आणि ती आता खाली कोसळलेली आहे. मग आता गायकवाड सर म्हणतात की हे नक्कीच कोणीतरी केलंय, कारण तिच्याकडे एवढा मोठा पुरावा होतो म्हटल्यावरती याचा सूत्रधार कोणी दुसराच आहे आणि तो प्रीती नर्सला लक्ष ठेवूनच तिला आज त्याने मारलंय. तेव्हा आता तुम्ही सेफ राहा असं ते म्हणतात आणि मी घडलेल्या ठिकाणी आत्ताच येतो असं ते म्हणत असतात. तेव्हा भूमी आता फोन ठेवते आणि तिथे येते. ती आता प्रीती नर्सला बघते तर प्रीती नर्स तिथे दिसत नाही, तिला कोणीतरी उचलून नेलेलं असतं. म्हणून भूमीला धक्काच बसतो की हे काय, इथे नेटवर्क नव्हतं म्हणून मी बाजूला फोनवर बोलायला गेली तर इथे ह्या प्रीती नर्सला कोणी उचलून नेलं. तिला आता भीतीच वाटते की इथे कोणीतरी आहे. ती खूपच घाबरते. त्यानंतर तिकडे तिकडे पाहू लागते पण तिथे कोणीही नसतं. आता भूमी खूपच आता विचार करते आणि आकाशला कॉल करून सगळे सगळं समजवते आणि त्यालासुद्धा तिथे बोलवून घेते. तर पुढे आता रागिनी आणि संत्या हे दोघंही गोडाऊनमध्ये असतात. संत्या आता त्या बॉडीकडे एकटक पाहत असतो आणि रागिनी म्हणते की संत्या, तू भारी काम केलेस, एकाच वारमध्ये एकाच म्हणजे प्रश्नच मिटवलास तू, कारण आपण किती दिवसांपासून प्रीती नर्सच्या मागे होतो पण आज बरोबर तिला आपण सापडवलं आणि तिच्यावर वार केला, कारण आज ती त्या भूमीला सगळं काही सत्य सांगून बसली असती आणि मग आपलं काय झालं असतं असं सुद्धा आता रागिनी म्हणत असते. रागिनी आता संत्याला म्हणते की हे बघ संत्या, काय आहे ना, रागिनीच्या जो वाट्याला जाईल त्याची अशी हालत होते, पण आपण सुटलेलो नाही संत्या अजून, कारण आपण तर फक्त प्रीती नर्सला मारलंय, तिचा नवरा जिवंत आहे ना. मग संत्या आता त्याच्यावर लक्ष ठेव, त्यालाही शोधण्याचा प्रयत्न कर, तो जिथे कुठे असेल तिथून त्याला पकडायचं आणि त्याच्यावर पण अशीच हालत करायची, कारण तो सुद्धा रागिणीच्या विरोधात आहे ना, आणि रागिणीच्या विरोधात गेलं की माणूस खल्लास, हेच माझं ध्येय आहे असं ते दोघंही म्हणून एकमेकांकडे पाहून हसत असतात. पुढे आता अबोली ही बाळाला झोका देत असते आणि त्याच वेळेला आकाश आणि भूमी तिच्याकडे जातात. त्यांना पाहून अबोली विचारते की तुम्ही आज पुन्हा इथे का आलात? त्यावर भूमी म्हणते की अबोली अगं मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा ही अबोली म्हणते की तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का? तुला काय महत्त्वाचं बोलायचं आहे गं भूमी? चला जा इथून, मला काही तुमचं ऐकायचं नाही आहे. तू आज पुन्हा ह्या माझ्या बाळाला घ्यायला आली आहेस ना? तुझ्या डोक्यावर परिणाम झाला आहे, माझ्या बाळाला माझ्यापासून हिरावतेस. आता अबोली काहीच्या काही उद्धटासारखं बोलत असते आणि त्यामुळेच आता इकडे भूमी खूपच इमोशनल होते आणि म्हणते की अबोली अगं आज तरी व्यवस्थित बोल, मी खरंच बाळाला घ्यायला नाही आली आहे, मी तर फक्त तुझ्याशी बोलायला आली, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं, जरा ऐकून घेशील का?
तरीसुद्धा अबोली म्हणते की बोल ना, काय बोलायचं आहे, माझ्याकडे इतका वेळ नाही आहे, पण मला माहीत आहे की तू तुझ्या मुलीसाठीच म्हणजे तू माझ्या मुलीला इथून उचलून घेऊन जायला आली आहेस, बरोबर ना? त्या दिवशी पण तू असाच ड्रामा केला आणि माझ्या मुलीला पळून घेऊन जात होती. तेव्हा आकाश म्हणतो की अबोली, अगं असं काहीच्या काही बोलू नकोस. आधीची अबोली वेगळी होती, पण आता अबोली बदललेली आहे. भूमी, तू लक्षात घे, आता आत्ताची अबोली ही फार वेगळी आहे आणि तिच्या तिच्या आपल्यावर बिलकुल विश्वास नाही आहे, असं आकाश आता भूमीला सांगत असतो. मग आता अबोली म्हणते की हो, मी बरोबरच बोलते, कारण मला अनुभवच तसा आला आहे ना, म्हणून मला तुमचं काय ऐकायचं नाही आहे. त्यावर आता भूमी म्हणते की हे बघ अबोली, आम्हाला तुला हे सांगायचं होतं की आम्ही प्रीती नर्सला आज भेटणार होतो, ती आम्हाला सत्य सांगणार होती, पण त्याच वेळेला तिच्यावर कोणीतरी मागून येऊन वार केला आणि तिला जागेवरच संपवलं. तेव्हा आता मला तुला हे सांगायचं आहे की आमच्या मुलीला आमच्यापासून कोणीतरी हिरावलं आहे, याचा मेन सूत्रधार हा दुसराच कोणीतरी आहे आणि मला सत्य कळणार होतं म्हणून तिला जीवे मारण्यात आलं. तेव्हा आता तुला ह्या गोष्टीबद्दल सांगायला आली होती मी, तुला काय वाटतं अबोली? त्यावर अबोली म्हणते की तुझ्या मुलीबद्दल त्या नर्सला माहिती असेल काहीतरी, म्हणून तिच्यावर हल्ला झाला आहे, त्यात माझ्या मुलीचं काय आलं आहे, तू मला इथे का सांगायला आली आहेस? तेव्हा आता ती इतकी उत्तरं देत असते उलटसुलट, त्यामुळे भूमी आणि आकाश एकमेकांकडे पाहू लागतात. तर आकाश म्हणतो जाऊ दे भूमी, आपण उगाच आपलं तोंड दुखवतोय, कारण अबोली काही ऐकणार नाही हे त्यात त्याला कळालेलं असतं. म्हणून तो भूमीला म्हणतो की भूमी चल जाऊ दे, आपण काहीच नाही बोलायचं, चल इथून. पण भूमीला मात्र खूप आस असते, खूप आशा असते की अबोली एकदा तरी माझ्यावर विश्वास ठेवेल, पण तसं होत नाही. तर अबोली तिला उद्धटासारखं बोलून तिला हकलूनच लावायचा प्रयत्न करत असते. मग आता आकाश भूमीला म्हणतो की चल बाहेर, आता इथे थांबून काहीच फायदा नाही आहे. ते दोघंही जायला निघतात. तर त्याच वेळेला क्षितिजा ही जोराजोरात रडू लागते. तिच्या रडण्याच्या आवाजाने भूमीचं मन मात्र कासावीस होतं. तिचा पायच पुढे निघत नाही. ती खूपच आता इमोशनल होते. तिला आत्ता असं वाटत असतं की आत्ताच्या आत्ता जाऊन क्षितिजाला उचलावं आणि दूध पाजावं, पण ही संधी तिला मिळत नाही, कारण अबोली तिथे असते. आता अबोली तिला झोका देऊ लागते, तर अबोलीमध्येच भूमीला भूमी दिसत असते. एक आई तिला बाळाला झोका देते आणि बाळ शांत होते. बाळ खूपच जोरात रडायला लागतं आणि अबोली आता भूमीला पाहून म्हणते की अगं तुम्ही परत का थांबला, तुम्हाला जायला लावलं होतं ना, माझं बाळ रडते, लहान मुलं रडतातच, त्यात काय इतकं विशेष आहे, करेल मी त्याला गप्प, माझं बाळ आहे, मी पाहून घेईल, तुम्ही निघताय का आता, मला त्रास होतोय तुमच्या येण्याने. तेव्हा आता आकाश आणि भूमी हे दोघंही खूपच चिडतात आणि रागानेच निघून जातात. मग आता घरी आल्यावर इकडे भूमीला मानसी म्हणत असते की ताई काय गं, पुरावा मिळाला होता, त्याचं काय झालं? मी मला समजलं की तुला जो पुरावा सांगायला आला होता तोच मेला. तेव्हा आता भूमी म्हणते की हो गं मानसी, माझ्या बाबतीत सगळं उलटं होतंय. एकतर खून झाला तर झाला, पण तिथे आम्हाला एकही पुरावा मिळाला नाही. साधं ब्लडचं सॅम्पलसुद्धा नाही मिळालं, त्याच्यावरून तरी काहीतरी तपास करता आला असता, पण ती जागा पूर्ण क्लीन होती गं मनूताई, त्यामुळे तो हल्ला कोणी केला आणि तिथला मृतदेह कसा गायब केला हेच कळत नाही आहे. कारण मी फोनवर बोलत होते त्याच्यामुळे मला कळालंच नाही की मागे कोण आहे. पण गायकवाड सर एक एक क्षणाला घाबरले. ते बोलले की तो गुंड तुमच्यावर सुद्धा हल्ला करायला आला असेल, पण तुम्ही तिथे नव्हतात, म्हणून मग त्याच मृतदेहाला उचलून त्यांनी पळ काढला. तेव्हा आता मानसी सॉरी ही भूमी सांगत असते मनूताईला की मला ना आता खूपच टेन्शन आलं आहे गं मनुताई, कारण तीन दिवसांनी कोर्टात केस आहे. मी कोणता पुरावा दाखवू? मला अपेक्षा होती की प्रीती नर्सचा पुरावा मला मिळाला तर मी कोर्टात नक्कीच सादर करेल आणि काहीतरी माझ्या मुलीबद्दल बोलू शकेल, पण आता तोही राहिलेला नाही आहे, कारण ती पण सोडून गेली ना आपल्याला. मग आता आपल्याला पुरावा देणारं कोणीच नाही आहे, मग काय करायचं? त्यावर आता मानसी म्हणते की हे बघा, मनुताई म्हणते की ताई जास्त काळजी करू नकोस, कोर्टामध्ये तुला बोलायला खूप संधी आहे, तेव्हा त्यांचं तोंड कसं बंद करायचं हे तुलाच माहिती आहे. जेव्हा तू खरं स्टेटमेंट देशील ना तेव्हा त्यांच्याकडे उत्तरच राहणार नाही बोलायला, तू घाबरू नकोस मनुताई असं आता भूमीला धीर देत असते. मग आता रागिनी ही पौर्णिमाला सांगत असते की पौर्णिमा आता तयार राहा, लवकरच भूमीची हकालपट्टी होणार आहे आपल्या घरामधून. मग आता पौर्णिमा हसत असते. तर आता गायकवाड सर हे मा भूमीला म्हणत असतात की आता तुम्ही सेफ राहा, कारण मला असं वाटतं की तुम्ही I witness आहात म्हटल्यावर तुमच्याही मागे तो गुंड लागलाच असेल, त्यामुळे तुम्ही जास्त बाहेर फिरू नका. त्यामुळे भूमीला टेन्शन आलेलं असतं. मनुताई म्हणते की भूमी, मला ना ही गोष्टच कळत नाही की हे कोणी केलं सगळं. प्रीती नर्स एकटी तर नसेल ना, कोणती तरी टीम असेल आणि त्या टीमला तिने साथ दिली, बरोबर ना? भूमी म्हणते की रागिनी आत्या. म्हणून म्हणते की खरंच खरंच तुला रागिनी आत्यावर संशय आहे का भूमी? भूमी म्हणते हो, माझ्यासोबत एक प्लॅन करायचा आहे, तू तयार आहेस का? त्यावर मनू म्हणते की हो, काय करायचं आहे? मग आता तू रागिनी आत्यांचा फोन मिळवायचा आहे आणि त्याच्यामध्ये काय काय कॉल लॉग आहेत, मेसेज कोणते कोणते आहेत हे डिटेल मला सांगायचं आहे. तेव्हा आता त्या दोघींचा प्लॅन ठरतो, कसा प्लॅन करायचा, कसा फोन काढायचा हे ठरलेलं असतं. म्हणून आता मनू मनू दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रेकफास्ट करून भूमी आणि आवाज देऊ लागते. तर आता रागिनी आणि आजी दोघी तिथे नाश्ता करत असतात. त्याच वेळेला आता मनूचा फोन वाजतो. खरं तर भूमी असते, पण ते असं दाखवते की प्रियाचा फोन आहे. मग मनू सांगायला लागते की प्रिया बोल ना, काय झालं का, तुझा आवाजच येत नाही आहे. तिकडनं भूमी बोलत असते की आता तू रागिनी आत्यांचा फोन काढ, काहीतरी कारण सांग आणि त्या फोनमध्ये कॉल लॉग चेक कर आणि लेटेस्ट मेसेज, म्हणजे ती कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे हेही आपल्याला कळेल. माझा संशय खरा ठरतोय का हे आपण एकदा ॲनालाइज करूयात. म्हणून आता मनुताई बोलत असते फोनवरती की हो प्रिया, अगं तू मला काहीतरी लिंक पाठवली ना, पण ती अगं ओपनच नाही झाली. तेव्हा आता समोरून असं म्हणत असते प्रिया की अगं इकडे नेटवर्क नाही आहे म्हणून प्रॉब्लेम झाला असेल. मग आता मनुताई मोठ्याने म्हणू लागते की अरे बापरे, पाऊस पडतोय म्हणून रेंज गेली वाटतं, पण तुमची लिंक मला आलीच नाही, तेव्हा कोणाच्या फोनमध्ये प्रॉब्लेम आहे ते समजत नाही आहे, मी दुसरा कोणता तरी फोन घेऊन ट्राय करू का असं मनुताई म्हणते. तेव्हा आता मनुताई लगेच रागिनी आत्याला म्हणते की रागिनी आत्या, अहो तुमचा फोन देता का एक मिनटं, याच्यावरती लिंक पाठवली मैत्रिणीने पण ती सेंडच होत नाही आहे, तर मग आता तुमच्या फोनवर येते का बघा. आता त्याच वेळेला त्या अनिलच्या फोनवरती म्हणजे हे सॉरी रागिणीच्या फोनवरती गो म्हणजे त्या गीतांजलीचा कॉन्टॅक्ट आहे हे समजलेलं असतं. कारण गीतांजलीच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे रागिणी हे आता मनूला समजतं आणि त्यांचा हाच प्लॅन असतो. मग मनू आता भूमी घरी आल्यावर भूमीला सांगते की तुमचा अंदाज खरा ठरला. अगं ताई, रागिणी आता ह्या गीतांजलीच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, कारण त्या दोघींचं लेटेस्ट कॉल अपडेट मी पाहिलं तर सगळ्यात जास्त फोन गीतांजलीला केले ह्या रागिणीने. तेव्हा आता मग भूमी म्हणते की मला माहीत होतं, मग माझ्या मुलीला पळवणारी पण रागिणी आत्ताच आहे. म्हणजे त्यांची मोठी टोळी आहे आणि त्याच्यात रागिणी आत्ता पण सामील आहेत. यांना काय मिळालं गं माझं बाळ चोरी करून, असं मनूताईला रागिणी विचारत असते भूमी. त्यामुळेच आता भूमी पूर्णपणे हँग होते आणि मग आता भूमी आणि मनोताई एकमेकींना भेटून आता म्हणत असतात की आपला प्लॅन जो होता तो सत म्हणजे सक्सेस झालेला आहे. रागिणी आत्याच्या नंबरमध्ये गोडबोले गीतांजलीचा नंबर निघाला आहे. तेव्हा आता रा भूमी म्हणते की हो का, मग आता मी सोडणार नाही, माझ्या मुलीला त्रास देणाऱ्यांचा मी बदला घेऊनच राहील. भूमी म्हणते की हो. रा भूमी आणि मनुताई म्हणत असते की भूमी तू काळजी करू नकोस, आपली क्षितिजा लवकरच आपल्याला मिळेल. मग भूमी म्हणते की अगं पण माझ्याकडे पुरावे नाही आहेत. पुराव्यांचं काय, एकच पुरावा होता तोही नाही राहिला. त्यावर आता त्या दोघींचं डिस्कशन चालू असतं की कशा प्रकारे क्षितिजाला मिळवायचं. तर मनू म्हणते की तू फक्त साक्ष दे, खोटी साक्ष द्यायची नाही, सगळं जे काही घडलं ते खरं खरं बोलायचं. मग पोलीस त्याच्यावर ठरवतील की कोणाला शिक्षा द्यायची आणि कोणाला नाही ते. तर पुढे आता असं बघायला मिळतं की रागिणी आता बसलेल्या असतात, तिथे भूमी येते आणि म्हणते की हे बघा फोन, मला आता असं समजलं की तुम्ही त्या गीतांजलीच्या कॉन्टॅक्टमध्ये आहात. मला एक सांगा, अबोली इथे नवीन आहे, तिला कसली काही माहिती नाही आहे, पण हे सगळं तुम्हीच तिला भरीस घालून केलं आहे आणि त्यामुळेच ती आता आमचं ऐकत नाही, आमच्याशी बोलतही नाही. हे सगळं तुम्हीच केलं ना रागिणी आत्या, असं आता बोलल्यावरती रागिणी आत्याला प्रश्न पडतो की आता मी काय करू, हो बोलू की नाही बोलू, कारण रंगेहात सगळ्यांसमोर ते पकडले गेले असतात. तेव्हा आता सगळेजण खूप ओरडू लागतात आणि मग रागिणी आत्याला आता भूमीने प्रश्न केल्यामुळे ती खूपच घाबरलेली असते. तर प्रेक्षकांनो, पुढे आता काय होणार आहे हे पाहणार आहोत आपण पुढच्या भागामध्ये. त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागात. अजून तुम्हाला कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.